SANGLI खणभाग परिसरात असलेला पंचमुखी मारुती रोडवरील गिरिजा शंकर अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट फोडून चोरट्याने भरदिवसा घरफोडी केली. घरातील कपाटात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 71 हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदरची घटना ही शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रीमती जयश्री मनोहर मोहिते यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जयश्री मोहिते या आपल्या कुटुंबियांसह शहरातील खणभाग परिसरात असणाऱ्या पंचमुखी मारुती रोडवरील गिरिजा शंकर अपार्टमेंटमध्ये राहतात. शनिवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मोहिते या कामानिमित्त फ्लॅटला कुलूप लावून बाहेर गेल्या आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद फ्लॅटवर पाळत ठेवून फ्लॅटच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटात असलेल्या लॉकरमध्ये ठेवलेले 71,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून पलायन केले. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जयश्री मोहिते या घरी परतल्या असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान भरदिवसा घडलेल्या या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.